बदली कसे
बदली
सांगा तुम्ही एक शब्द सांगा.
हा एक गोरा पन्नास हजाराला मागू राहिले.
बदली जावर मित्रांनो.
हा इकडे या बर का. किती आहे? हा पन्नास हजाराला एकटा मागता.
तुम्ही सांगा ना.
हो या फटाफट, मला टाइम नाही. काय फटाफट बोला.
तुम्ही एक शब्द सांगायला काय अडचण?
जशी साखर टाकली तसा चहा गोड होणार आहे. कोणते घ्यायचे तुमच्या मनात पण आहे का? हेच घ्यायचे का? हा बोला, या इकडे पुढे या.
अहो, एक शब्द सांगा ना, त्या काय तुमले काय गिरी खडकी जाते का? चला.
मागायचे काय मागायचे ते हा म्हणून तो बोला, तो म्हणून तो बोला.
दादा तुमचे बैल देऊन गोरे देऊन एकाहत्तर हजार मी सांगितले. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत सांगा. मला पटलं देईल, तुम्हाला पटलं घ्या. आणत का पैसा? कस काय बोलायचं यार तुम्हाला काय सांग.
तुम्ही याल पाहतो ना तरी
अरे तो आठे उंता ना, तुला काम केलं.
तो उंचा
तो आठे उंता मागला पंधरा दिवस पैसा आणतेच म्हणून केलेच पुढे टाके आण केले आण.
कितला दिन कितला दिन त्यांना नंबर नाही म्हणा बा म्हणा तर जावं नाही. तुम्ही या म्हणता आपण चल चल येऊ.
अरे मनासाठी तुमच्याकडे पाय पैसा
किंवा मला नंबर द्या किंवा मला मागला त्यांनी बोलणार त्यांनी आपण मग
पासष्ट हजार. अरे एकटा पन्नास हजाराला मागू राहिले. हा हा आणि तो पंचेचाळीसला पंच्याण्णव ला मागता. तुमच्या गोरे किती रुपयाला एकावतील?
काय हा ना मग
तुमच्या गोऱ्यांची बी किंमत तुम्ही सांगा ना, धरून घेऊ ना. मी बोलतोय ना तुम्हाला. बरं जाऊ द्या, काही राग नाही. बरं पासष्ट हजार मला काही राग नाही, माझा व्यवसाय.
हा ते झालं तुमचं म्हणणं, पण
हा माझा व्यवसाय. बरं काय म्हणणं आहे दादा? हा सोडा, तुमची भुकी तिथपर्यंत मागा.
तुमचे बुक सांगा म्हणजे मग.
मी काय म्हणतो, हे गोरे घ्यापेक्षा हे नाही तर ते घ्या, व्यवहार होऊन जाईल, व्यवहार होऊन जाईल. हे बी गोरे चालू गोरे आहे ना. हो चालू गोरे ना. हे तसं नाही, चालू गोरे आहे ना. यांच्यावर एकावन्न हजार रुपये द्या ना फक्त तुम्ही.
यांच्यापेक्षा लांबी लक्ष दिलं.
या इकडं दोघं एक शिक्क्याची एक जाती इकडे या ना हो. सारखे गोरे आहे ना हो.
हो
चालू आहे का रे व्यवहार? चालू आहे असं आहे का? या इकडे घेऊन टाका हो, घेऊन टाका, देऊनच टाकाय तुम्हाला.
साठ.
जेवढे आमची अपेक्षा
बरं तुमचे गोरे किती ऐकवतील? थांबा, तीन देणार आहे का दोन? तुम्ही दोनच देणार आहे का?
दोनच देणार, तीन हजार.
बरं कितीला ऐकवतील दोघे तुमचे? थांबा आता दोन इथं होऊन जाऊ द्या.
हे आम्ही काय सांगितलं नाही, फक्त तुम्हाला येऊन एवढे बाई पैसे देणार आम्ही, बाकीचं नका सांगू आम्हाला.
अरे मग तुमच्या मनात तर धरा, मला बी तर समजेल का नाही? मला अरे मला समजेल का नाही?
हा, आम्ही वरून तीस देऊ.
हा बस, बाकीचं हे जाऊ दे.
म्हणजे वीसचे गोरे तीस पन्नासला घेऊन जाता का?
म्हणजे आमचे गोरे दहा
मग
मग तेच सांगितलं ना मी तुम्हाला, आता
दहा लाख.
मग दहा हजार नाही जमणार.
गावरानी आहे ना ते हो.
अहो, बोकड्या नाही भेटत दहा हजाराला गोरे.
हो मग आम्ही सांगतो त्याच्यात असेल तर पा, नाही तर नाही दिले.
बरं साठ नाही? बरं किती देता अण्णा?
नाही तेवढंच सांगितलं आम्ही.
थोडंफार
नाही हो, आमचे काही तुम्ही धरते नाही का आमचे नाही धरले नाही, आम्ही त्याचा हिशोब केलाच नाही.
अण्णा, मग कितीचे धरता तुमचे?
आम्ही
आणि तर तुम्ही तर बोला, हिशोब करा, मला तर कळल.
आता तुम्ही काय दहा दहा सांगू राहिले?
बरं कितीला धरता?
हे आपलं त्याच्यात ते धरायचं काही विषय नाही, फक्त आपण वर तीस हजार देणार सोडून देणार.
हा, ते देऊ नाही, वरून तीस हजार देऊ.
हो बाकीचं सांगायचं.
बरं बाकीचं काही सांगायचं नाही, मी तुम्हाला साठ सांगितले, साठ सांगायचे. बरं एकावन्न हजार पाहून घ्या, कोणाला कोणीच सांगायचं नाही, हे असंच चालू द्यायचं, जाऊ द्या. तुमचे दहा लाखाला एकावतील, माझे वीस लाखाला एकावतील, ते काहीच बोलायचं नाही. हे माझ्या समोर आहे बघा, हात मारला पंजा तर पंजा उमटून जायले.
हा
एक गोरा पन्नासला मागता ना हो. असा हिशोब. वासर वासरे बी नमू दे ना. जाऊ दे पुढे वासर, जाऊ दे पुढे, जाऊ दे इकडे, जाऊ दे. थांब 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 थांब, देवा भाऊ थांब, देवा भाऊ थांब, देवा भाऊ थांब, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे, टाकला गेले पुढे गेले. एक साईडला बैल घ्यायचे, त्यांना जागा आहे ना इकडे. ये तिकडं, ये तिकडं, तिकडे उभे कर, ये तिकडं,
हा चला.
ये पुढे रे. अरे
गावरानी
दोन्ही जण दोन धरा देवा भाऊ, दादा धरा तुम्ही.
हो शेठ एकतीस लावा मारा थापचा.
बरं पन्नास एकोणपन्नास साठ सांगायचे. हे बघा मी जेव्हा बैठकला ना तेव्हा जेव्हा करतो, नंतर होत नाही. हा पाच हजार जातील नाही तर पाच हजार येतील, असा हिशोब आहे माझा. नंतर कितीही करा होत नाही. गिऱ्हाईक माझ्या जवळ आल्यावर सोडत नाही आणि माझ्या जवळ आल्यावर होत नाही. हा माझं असं काम आहे. आता पाच हजार तोटन देऊन टाकल. ज्या दिवशी लग्न आहे ना त्या दिवशीच अक्षता टाकायला या, नंतर काही फायदा नाही.
ते झालं त्यांचं.
हा.
मन मोकळे सांगा. मी काय म्हणतो, दोन मिनिटं. नाहीला औषध नाहीये, तुम्हाला समजूत अशी कोणी देणार नाही. मी प्रत्येकाला समजूत देतो. नाहीला औषध नाही, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. मला पटलं देईल, तुम्हाला पटलं घ्या. पैसे तुम्हाला द्यायचे, वासर मला द्यायचे. तुमचे किती रुपयाला इकवतील आता मी सांगतो. हा पन्नासला मागता, हा चाळीसला मागता, नव्वदला मागता. तुमचे वासरा ठीक आहे, तीसला बी धरले. तीस आणि तीस किती झाले? साठला मिळणार आहे का? फरक नाही. मी तर गंध द्या माग आहे तुम्हाला. नाही आता एक गंध द्या माग आहे तुम्हाला. आता इथंच उभा आहे हा वासरू पन्नास हजारला रावण्या करून आले एक. पण मी काय म्हणतो, एक आड एक चाललं आणि माझ्या माझ्या नावावर गेले ना वापस नाही. मला पण पैसे देऊ नका, मला पाहून उगीच पैसे देऊ नका, मालाला पाहून द्या. माल लगाव माल मिलेगा. हा मी सांगितलं तुम्हाला, हे नका घेऊ दुसरे घेऊ, चालतील का? असं असं काही हरकत नाही दादा, हात सोडून द्या. ज्याने हात बांधले असेल मी सर्वांना समजून टाकतो, खरं खरंच सांगतो. तुमची अपेक्षा आहे ते सांगून द्या, मी देणार आहे तुम्हाला.
अरे पस्तीस वर करा व्यवहार, जाऊ द्या.
हा पंचेचाळीस
पस्तीस वर करा व्यवहार, द्या द्या, जाऊ द्या त्यांना, द्या तुम्ही घ्या.
नाना
जाऊ द्या.
नाना दोन मिनिटं ऐकून घ्या. त्यांचे वासरे वीसचे धरले होते आपण.
हा, जाऊ द्या. हजार पाचशे वाढवले बिचारे, जाऊ द्या, एवढं लांबून येले. द्या, जाऊ द्या.
समोरचा माणूस सांगतो बा यावर घरो बा.
जाऊ द्या, करून टाका, जाऊ द्या.
घडवायचंच आहे म्हणूनच सांगताय ना ते बी. असं काही नाही ना.
तुमचं गाव कोणतं?
जेवढं वणीगडाकडं.
वणीगड.
वणीगड कनकापूर तिथून आलेले.
बरोबर.
त्यांचे वासर देऊन त्यांनी पस्तीस हजार केलेले.
पस्तीस केलेले आहेत.
आपण डायरेक्ट पंच्याहत्तरचे पंचेचाळीस सांगितलेले.
पंचेचाळीस सांगितले.
पंधरा हजाराचा फरक आहे.
बरोबर.
इकडे तिकडे करून घेऊ.
हां.
पंधराचा आणि दहाचा बी आहे.
ह्या हा दहाचाच फरक आहे, सॉरी दहाचा.
बरं.
या वासरांचा व्यवहार चालू आहे.
हां.
बघा बघा करण बघा करण आहे का? निकूप आहे, निकूप म्हणता याला निकूप.
शेठ
बघा बघा निकूप म्हणता यांना निकूप. लाच झाला पाहिजे लाच. आपण एक पंधरा आणि एक अकरा आणि दोन लाख ते सांगत नाही.
नाना कधी व्यवहारामध्ये बोलत नाही. शब्द राहिले नानांचा ताप मारून द्या.
एकावन्न
पस्तीस हजार वर कधीच बोलत नाही ते. आले आपल्या दावणीला अपमान करू नका.
बरोबर बरोबर, काही हरकत नाही. सर्वांचं अभिनंदन आहे. शेवटी पुरल्यावर आम्ही गिऱ्हाईकाला सोडत नाही. गण विनंत्या करू आलो मी तुम्हाला. घ्या, मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे.
ए वापस नका देऊ.
नाही फिरू द्या, मागितल्याबद्दल धन्यवाद.
वापस, अरे वापस नका देऊ नोट नका देऊ ना. बोलाव वासरं घेऊन जा, वासरं चांगले.
मग आता आम्ही बी कुठं कमी
नाही काहीतरी सर्वासर करून व्यवहार करावा लागेल.
पंच्याहत्तर नाही बोललो, पंच्याहत्तर ते मापच होत नाही तर कस काय बोलणार ना,
हात सोडा.
हा एक पन्नास वाला इथंच उभा आहे, अजून आलेली नाही.
बोलतो ना.
पाहू राहिला गंमत.
निस्ता तुम्हाला आहे ना हे वाचू तुम्ही हालताच पन्नास हजार सोड दोघं वासर मोकळे रे, मोकळे सोड, मोकळे सोड दोघं वासर.
पन्नास वाला गंमत पाहू राहिला इथंच आपली. आमचे अहो ते हाय, पण ते कधीच मध्ये बोलत नाही, बोलले ते त्याच्यामुळं.
बोललो आता, काय अडचण नाही.
नंतर साठ वर बी होत नाही इथून आणल्यावर. बघा दोघ जण पुढे वडा, दोघ जण पुढे वडा इकडं.
चला
जाऊ दे पुढे. अरे काय देवा, ए साईडला घे ना तिकडे जरा, माथ्यावर घे वासर, माथ्यावर घे.
चला शेठ इकडे या, नका तांगड तांगड करू, काय तमाशा दाखवू नका पोरांना.
फक्त साठ हजार वरून सांगितलेले.
साठनी पंचेचाळीस सांगेल.
साठ हजार.
हा राईस प्लेट वाढलेली, नंतर पस्तावा राहणार आहे.
वासरं घेऊन जाऊ तुम्ही. पन्नास वाला इथंच आहे. तुम्ही गंमत पाहू राहिला आपली. नाना इकडे या तुम्ही. नाना ते नानाच्या हातानेच व्यवहार करू आता.
ते फक्त चालू आहे टिंगल, पाच हजार घेता का नाही तो सांगा म्हणतो या इकडं. चांगलं टिकलं टिकलं नाही टिकलं राहिलं तसं काही नाही. या इकडं, या इकडे याव.
या थोडं उन्हात या, सावलीत नका जाऊ.
आम्ही उन्हातच.
थंडी वाजते सावलीत.
अरे साठ सत्तर सर्व सांगायचे, माझा शब्द गेलाय पंचेचाळीस ला नाकी टोकन
बरोबर.
पंचेचाळीस नाही हात तुम्हाला पटलं तर घेऊन
बाजी.
द्यावा कोणी बी आज काय व्यवहारला.
जाणार तर वापस घेऊ आपण. उजवा कोणता आहे ना?
तीन नका करू, तीन नका करू, चार घ्या आता.
हा इकडं नाना
नाही चार
घ्या नाना.
द्या तुमचा सामाना सहा घेऊन आपण कुठे आहे रफिक शेठ?
चार बस झाले.
द्या इकडं.
हा नाकी टोकन
काहीच नाही देत ते. नाकी टोकन आणि कुठं नाही.
नाही होत यार, मुडून जाईल, मुडून जाईल, मुडून जाईल, होत यार.
मोडू नका मग, मोडू नका. हे चाळीस हजार पक्के पक्के घ्या. जाऊ द्या, जाऊ द्या महाराज.
फक्त एक्कावन्न हजार घेतले वरून.
फक्त एकावन्न हजार घेतले.
हा बैला घेऊन एक्कावन्न. हो इकडे जवळ धरा, जवळ धरा.
जवळ करा गोरे, जवळ करा.
जवळ घ्या, जवळ.
सांगा तुमचं नाव सांगा.
चला नाव सांगा दादा.
ए वासरू धर ना.
हा सारखे सारखे धरा सारखे.
आज अजून दिल्ली करा त्याची.
चला या इकडे.
काट गोरे.
बापरे नाही नाही तुम्हाला पटलं तर घ्या, पन्नास बी नाही नंतर. काय सांगा तुमचं नंतर.
अरे हे फक्त करून नाव.
अरे तरी नाव सांगावं लागत नागताना हो तुम्हाला नाव.
ए इकडे युट्यूबला नाव सांगा. रात्री का उभे राहा, उभे राहा, रात्री का उभे राहा, उभे राहू
अरे धरा आम्ही धरू या आता या
जरा हो त्या
मात्र सारखे धरा रे दादा.
तिकून वा,
आता आता आता
पलीकडून वा, कडा तिकून धरा त्याला.
समोरून या.
दादा ते सांगायची थाप आहे. एकावन्न हजार घेतले, फक्त शुभ आकडा एक्केचाळीस हजार घेतलेले.
नाही नाही, चाळीस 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 चाळीस
एक्केचाळीस नाही, चाळीस नाही,
बरं ठीक आहे, ते
शंभर बी वरती नाही.
चाळीस.
हजार बी डिस्काउंट आहे.
हा
त्यांचे वास्त्र घेऊन चाळीस हजार घेतलेले.
बरं.
पण वास्त्र मोठा लायचा दादा
आता पाहिले ना तुम्ही, पाहून घ्या आधी, हे नका कडकड.
नाही, पण मोठा आहेत का धाकटा आहेत वास्त्र?
काय मोठले ना, पाहून घ्या तुम्ही याच्यावर.
एवढे आहे का कमी छोटे?
अजून काय पा एवढे याच्यावर थोडे लहान आहे.
थांबा, एवढे आहे का छोटे? अंगावर
हा.
याचं एवढे नाही.
लहान येते ते तुम्हाला दहा भेटतील का मग?
हा कस काय?
बरं ठीक आहे, काही हरकत नाही.
झाला व्यवहार झाला, जाऊ द्या, विषय मिटला.
दिले एक्केचाळीस घेतले.
नाही तू नाही नाही नाही.
अरे आणावं चाळीस हजार घेतले, वासरे दिले, एकावन्नची थाप आहे. बरं मान्य आहे का दादा?
पुढे घे थोडे.
चाळीसच येतो त्यांना.
मी काय म्हणतो, तुमचं नाव सांगा.
त्यांना बोलू द्या, चाळीसच आहे.
आपला हात नाही ना पैसा द्यावा ना.
बर. श्रावण.
श्रावण पुंजाराम पवार त्यांचे वासरे घेऊन चाळीस हजार घेतले.
बर.
देवळाकडचे ते, देवळा ना?
हा दे देवडा देवडा.
हा देवळाकडचे. दादा मान्य आहे का? मान्य आहे का? दिला घरी सुखी राहा.
सुखीराम.
हा तुमचं नाव सांगा.
यांचं पण नाव घ्या, नाव सांगा दादा तुमचं.
रवी शिंदे.
रवी शिंदे.
रवी शिंदे.
हा
पूर्ण नाव सांगा तुमचं.
मित्रांनो,
मी
तुमचं बी सांगा.
निवृत्ती रामन शिंदे, कनकापूर.
निवृत्ती इनामन शिंदे. कोणतं गाव?
कनकापूर.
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 कनकापूर. कनकापूर. बरं ठीक आहे दादा, मान्य आहे ना? चला आता पैसे मोजून घे, लावून देते ना गाडी.